जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सफाई कर्मचाऱ्यांचा नवापूर नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन. सफाई कामगारांच्या किमान वेतन देण्यात ठेकेदार व नगरपालिका अधिकाऱ्यांचा सावळा गोंधळ. काम बंद केल्यामुळे कार्यालयीन सुट्टी असताना पालिकेचे राजेंद्र शिंदे मुख्याधिकारी यांना यावे लागले कार्यालयात. तीनशे पन्नास रुपये दराने महिन्याचे वेतन असून बँकेत जमा केले फक्त दोनशे सत्तर रुपयेच. पालिका अधिकारी आणि ठेकेदारांच्या संगनमताने होत आहे का कारभार? कर्मचाऱ्यांच्या वेतनातही होत आहे भ्रष्टाचार. काय आहे सविस्तर प्रकरण पाहूयात. नवापूर नगरपालिका सफाई कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळत नसल्याने खात्यात जमा झालेल्या पैसे व शासन निर्णय असलेल्या देय वेतनात असलेली तफावत बघता कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्याने आज सकाळी सर्व कंत्राटी कामगारांनी नगरपालिकेच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत असल्याचे समजताच मुख्याधिकारी यांनी तत्काळ दखल घेत कर्मचारी यांना कार्यालयात बोलवण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ठेकेदारांनी पहिल्या महिन्यात फंडाची रक्कम कपात करून तीनशे पन्नास रुपये दराने महिन्याचे वेतन अदा केले होते. अचानक दुसऱ्या महिन्यात दोनशे सत्तर रुपयेच बँक खात्यात आल्याने आम्ही काम बंद करत असल्याचे सांगितले.
पाहिजे. तीनशे पन्नास रुपये रोज पहिले चालू होता, तोच रोज मिळायला पाहिजे, नाहीतर आम्ही बेमुदत काम बंद करतो.
आता काय रोज देत आहे तुम्हाला?
दोनशे सत्तर प्रमाणे रोज देत आहे.
पहिले काय होतं?
पहिले साडेतीनशे.
मग आता तुम्ही आंदोलन आंदोलन मान- करणार आहे का?
आंदोलन करणार, काम बंद काम बंद करणार आहे.
जोरात बोल.
त्यावर मुख्याधिकारी यांनी सांगितले, अगोदर पालिका आपल्या फंडातून वेतन देत होती, परंतु शासनाने सदर ठेका पद्धतीने कामगारांना ठेकेदारांनी डी एस आर पद्धतीने वेतन निश्चित केले असून त्या नियमानुसार वेतन केले गेले. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी मुख्याधिकारी यांना शासन निर्णय अधिसूचना दिनांक चोवीस दोन दोन हजार पंधरा नुसार ठेकेदाराने किमान वेतन कायद्यानुसार वेतन देणे बंधनकारक असताना ठेकेदाराकडून सफाई कर्मचाऱ्यांच्या देय वेतनात असलेली तफावत व कंत्राटी कामगारांची कामगार आयुक्ताकडे नोंदणीबाबत माहिती विचारले असता
समज झाला.
पूर्वी त्यांना किमान वेतनप्रमाणे आम्ही पैसे देत होतो आणि आता जे जे शा किमान वेतन कायद्यानुसार पैसे देत होतो, मजदूर मजुरी किती साडेतीनशे देतो ना राजू, साडेतीनशे रुपये त्यांना मिळत होते सगळ्या कपाती, शासकीय कपाती जाऊन.
काय किमान वेतन काय कायद्याप्रमाणे किती देत होते? हं. हं.
आणि नंतर त्यांना आता आम्ही घनकचरा व्यवस्थापन जे आहे ते आम्ही चौदा वित्त आयोगातून त्या दिलेला आहे ठेका.
हं.
तर चौदा वित्त आयोगामध्ये डी एस आर रेट जो आहे तीनशे एक्केचाळीस रुपये, त्या डी एस आर रेटप्रमाणे त्यांना आम्ही वेतन देत आहोत.
हं.
त्यांचा गैरसमज झाला की पूर्वी किमान वेतनप्रमाणे जास्त पैसे मिळत होते, आता आमचे पैसे कमी झाले, एवढाच गैरसमज झाला.
बरं सर, यांचं जे कामगार विभागाकडे का यांची रो मजूर म्हणून नोंदणी झालेली आहे का? ती ते तुम्ही तपास केला आहे का?
बाकीचे डिटेल नाही नाही हे हे ऑफ the record बोलतो.
ही ही जबाबदारी तुमची ना सर,
बरं झालं, मी याच्यावर नाही कॉमेंट्स करू शकत.
जबाबदारी तुमची होती. तुम्ही मुख्य अधि मुख्याधिकारी आहात.
झालं झालं माझं बोलणं माझं बोलणं झालं माझं बोलणं झालं आपल्याला मी माझं दिलं मी दिलं आपल्याला उत्तर,
हे कामगार विभागाकडे त्याची नोंदणी त्यांची नोंदणी आज आजपर्यंत झाली आहे का? नाही, कामगार विभागाकडे त्यांची नोंदणी झाली आहे का?
मी आपल्याला उत्तर दिलं,
हा का नाही?
मी आपल्याला उत्तर दिलं. मला जेवढं एक्सप्रेशन द्यायचं तेवढं मी दिलं.
मी इथे विचारतोय आपल्याला की कामगार विभागाकडे
मला पहिला प्रश्न विचारला त्याचं मी उत्तर दिलं आपल्याला.
हा ठेका दिलेला आहे, ते ठेकेदाराला माहिती.
कामगार विभागाकडे हे
ठेकेदाराला आम्ही काम दिलेलं आहे, ठेकेदार माहिती, याच्या पुढे मी उत्तर नाही देऊ शकत.
ठेकेदारावर वॉच तुमचा असतो सर, हे तुम्हाला बघणं जरुरी आहे. काय नियमानुसार तुम्ही त्याचे हे आहेत, तुम्हाला कायद्याने ते बघलं पाहिजे.
माझं एक्सप्लेनेशन मी दिलं,
नोंदणी झाली आहे किंवा नाही हे तुम्ही तपासलं?
मी एक्सप्लेनेशन माझं दिलं, माझं एक्सप्लेनेशन मी दिलं.
हां, काय दिलं सर? हा किंवा नाही ते विचारतोय सर मी.
त्यांचा पी एफ वगैरे कापला जातोय म्हणजे नोंदणी झालेली आहे. पी एफ वगैरे कापला जातोय म्हणजे व्यवस्थित चालू.
मी तर विचारतोय तुम्हाला, कामगार विभागाकडे तुमची नोंदणी केली का, तुम्ही तपासली का?
बरं राजू, बस राजू, आपलं उत्तर झालं, बस संपलं, झालं. हे सर
डी एस आर. बरं, किमान वेतन काय रेट आहे?
मला तपासावं लागेल आता परत,
बरं, आणि नगरपालिका स संबंधित ठेकेदाराला काय दराने निविदा पास केलेली आहे?
ते आपल्याला मी नंतर डिटेल्स देईल, विचारा आपण.
आता नाही देऊ शकत? आता का नाही देऊ शकत सर?
मी सांगितलं आपल्याला, ती माहिती आपल्याला नंतर देईल.
उडवा उडवीचे उत्तर दिल्याने सफाई कामगारांना देण्यात येणाऱ्या वेतनात अधिकारी व ठेकेदारांचा सावळा गोंधळ दिसून आला. कॅमेरामन जनक दलालसह Mangesh Yewale, Navapur live news, Navapur.